आज सकाळी तोडसा येथील विद्यार्थी एटापल्ली येथे शाळेत घेऊन येत असताना वाहन चालकाचा वाहनावरील ताबा सुटल्याने भरधाव वेगाने असलेले वाहन तोडसा एटापल्ली मार्गावर एटापल्लीपासून 2 किलोमीटर अंतरावर सदर अपघात घडला. वाहन क्रमांक MH 33 V 1801 असून या वाहनात 5 विद्यार्थी शाळेत येत होते. अपघात झाल्यानंतर जवळ असलेल्या एटापल्ली ग्रामीण रुग्णालय येथे प्राथमिक उपचारासाठी रुग्णालयात दाखल करणे अपेक्षित होते, परंतु या विद्यार्थ्यांना जवळील एटापल्ली येथे उपचारासाठी न आणता थेट तोडसा ग्रामीण आरोग्य केंद्र येथे उपचारासाठी दाखल करण्यात आले. यावरून पोलीस प्रशासनाची दिशाभूल करणारे चित्र निर्माण करण्याचा पुरेपूर प्रयत्न केल्याचे लोकांमध्ये बोलले जात आहे. सध्या काही विद्यार्थ्यांना प्राथमिक आरोग्य केंद्र तोडसा येथून ग्रामीण रुग्णालय एटापल्ली येथे उपचारासाठी दाखल करणार असल्याची माहिती प्राप्त झाली असून 2 विद्यार्थ्यांना पालक चंद्रपूर येथे उपचारासाठी घेऊन गेल्याची चर्चा असून पुढील तपास पोलीस निरीक्षक मच्छिंद्र नागरगोजे यांच्या मार्गदर्शनात एटापल्ली पोलीस करीत आहेत. अपघातस्थळावरून वाहन चालक बेपत्ता झाला असून या अपघातामुळे पालकांत भीतीचे वातावरण निर्माण झाले असून अनेक त्रुट्या समोर येत आहेत. 1. नोंदणीकृत वाहन आवश्यक. 2. वाहन चालकाकडे परवाना आवश्यक. 3. शाळेकरिता परवाना असलेलीच गाडी आवश्यक. अशा अनेक बाबी हव्यात, परंतु ह्या एकही बाबींची पूर्तता नसल्याने सदर संस्था चालकाची अडचणी वाढणार असल्याचे बोलले जात आहे. गाव माझा न्यूजकरिता विनोद चव्हाण, एटापल्ली, गडचिरोली.